मुद्दा असा की ते म्हणतात की बघा, तुम्ही मराठी आता बँकांमध्ये मराठी वापरली जावी म्हणून आंदोलन सुरू केलं आणि ते 5 दिवसामध्ये त्याला स्थगिती दिली.
हो, असं कोण म्हणताय?
5 दिवसामध्ये स्थगिती दिली.
असं कोण म्हणतायत?
आरोप होते तुमच्यावरती, तुमच्या विरोध.
जे आरोप करतायत ना त्यांच्या बुद्धीत तरी गेलं पण आंदोलन करावं म्हणून त्यांना का नाही वाटलं? आमचा उलटा आरोप आहे, तुम्ही आधीच मॅनेज झालेला आहात, तुम्हाला महाराष्ट्राबद्दल कणवच नाही मराठी भाषा मराठी कुठली. आम्ही जे मागतोय ना हे नियमाला अनुसरून मागतोय, बरोबर आहे. आमचं मग सगळं जर आम्हीच करायचं असेल ना तर सत्ता आमच्या हातात द्या, सत्तेची फळं तुम्ही चाखणार, पैसे तुम्ही खाणार, मजा तुम्ही घेणार आणि आंदोलन आम्ही सोडणार अर्धवट. अहो, राजसाहेबांनी जे सांगितलं होतं पाडवा मेळाव्यामध्ये काय सांगितलं होतं की असं असं आहे, मराठी भाषा ही अनिवार्य आहे का नाही आहे?
आहे अनिवार्य.
अशा एक आता बँकेचं नाव मी इथे कोट करत नाही, अशी एक बँक आहे त्यांच्याकडे तुम्हाला मराठीत स्लिप मिळतात, हे मराठीत मिळालं पाहिजे हे सांगायचं नाही का?
हो.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे आम्ही छापून द्यायच्या? तुम्ही काय करताय? दुकानदाराच्या पाट्या आम्हीच करायच्या, मराठी फिल्मला प्राईम टाईम आम्हीच द्यायचं, टोल नाके आम्हीच बंद करायचे.
ताजं उदाहरण आहे म्हणून बँकांमध्ये मराठीचं आंदोलन चालू होतं, अनेक ठिकाणी तुमचे लोक जात होते, पण राजसाहेबांचं पत्र आलं आणि ते आंदोलन परत स्थगित झालं.
हो हो हो, त्याचं कारण असं होतं, त्यानंतर आम्ही त्यांची जी ऑर्गनायझेशन आहे तिथे आमची बैठक झाली, सन्मान्य बाळा नांदगावकर होते, राजसाहेबांनी एक मोठं पत्र त्यांची जी काही असोसिएशनची आणि त्या सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही जे म्हणताय हे बघा, आंदोलनाची एक दिशा असते, त्याची दशा नसते करून ठेवायची. काय होतं, आम्ही मॅनेज होत नाही, कळलं का? आम्ही त्या आंदोलनाचं स्वरूप हे पूर्ण करून टाकतो. ही बातमी कुठे आली का हो की आम्ही जाऊन त्या ह्यांना भेटलो, तिकडे त्यांचे सगळे बसले होते, देवल नावाचे एकच अधिकारी मराठी होते, त्यांना आम्ही स्वतःनी सांगितलं. काय सांगितलं, तुम्ही जर मराठी आहात, तुम्हाला जर मराठी बोलताय तर खाली काय पर्क्युलेट करणार आहात तुम्ही? हा काही हिंदी भाषेचा कुठल्या भाषेचा विरोध किंवा दुश्वास नाहीये, हा मराठीचा अभिमान आहे, हा स्वाभिमान आहे. आणि जे मागतोय ते नियमाने मागतोय. त्यांनी आम्हाला ॲश्युरन्स दिला की होय, आम्ही आता आमचे सगळे जे लोक आहेत हे आम्ही एज्युकेट करू. आणि आम्ही त्यांना पुढे जाऊन सांगितलं की तुम्ही डोमिसाईलची अट ठेवा पाहिजे, तर तुमच्या ट्रान्सफर्स वगैरे असतात नो डाऊट, संपूर्ण भारतामध्ये म्हणा महाराष्ट्रामध्ये, पण माझा मराठी माणूस जी भाषा बोलायला कम्फर्टेबल आहे ती भाषा पहिली आणि हा नियम आहे. पण दाखवतं काय जातं, हे ओरबाडलं, हे गेलं, ह्या घोषणा दिल्या, ते नाही आहे. हे करायला केव्हा लागतं? ही ऍक्शन आहे का रिॲक्शन आहे? जेव्हा तुम्ही नियम पाळत नाही, जेव्हा तुम्ही पत्राला उत्तर देत नाही, जेव्हा तुम्ही ॲरोगंटली ॲडामंटली बोलता आणि जेव्हा धमक्या देता, तेव्हा मनसेचा कार्यकर्ता शांत, तुम्ही शांत बसाल का हो? तुम्ही एखादी गोष्ट नियमाने मागताय आणि जर तुमच्याच राज्यात तुमच्याच भाषेची आणि तुमची जर चेष्टा होत असेल तर मनसे ऐकून घेणार नाही.